आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, sanjay raut यांना मोठा धक्का. महाविकास आघाडीमधील नेत्यांच्या मागे ईडीचा पिढा लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार, ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या पाठोपाठ आता ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनाही मोठा धक्का बसला आहे. sanjay raut यांचे भाऊ संदीप राऊत यांना ईडीने समन्स बजावला आहे. ईडीने कथित खिचडी घोटाळ्या प्रकरणी संदीप राऊत यांना चौकशीचं समन्स बजावलं आहे. या समन्सनुसार राऊतांना पुढच्या आठवड्यात चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. याआधी कथित खिचडी घोटाळ्या प्रकरणी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या चौकशीनंतर आता संदीप राऊत यांना ईडीचं समन्स पाठवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे संदीप राऊत यांची याआधी मुंबई गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात आली आहे. त्यानंतर आता ईडीकडून त्यांची चौकशी केली जाणार आहे. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची बारामती अॅग्रो प्रकरणी चौकशी सुरू आहे. गुरुवारी किशोरी पेडणेकर यांना कथित कोविड बॉडी बॅग प्रकरणी चौकशीसाठी बोलावलं आहे. तर रवींद्र वायकर यांनाही भूखंड घोटाळ्या प्रकरणी नोटीस बजावण्यात आली होती. सध्याचा काळ हा शरद पवार गट आणि विरोधकांसाठी संघर्षाचा आहे. आव्हान येत राहतील, आम्ही त्यावर मात करून संघर्ष करू. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आमची ही लढाई असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. कोरोना काळात लॉकडाऊन असल्यामुळे मुंबईमध्ये अडकून पडलेल्या मजुरांसाठी मुंबई महापालिकेने खिचडी वाटप केली होती. खिचडी वाटपाचं कंत्राट आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांनी राजकीय दबावाखाली फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या खासगी फर्मला मिळवून दिल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या प्रकरणात ठाकरे गटाच्या नवनवीन नेत्यांची चौकशी होत आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.